Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यातील वाटेफळ येथे राहणाऱ्या अजित बिभीषण नुस्ते या 30 वर्षीय शेतकऱ्याला पीएम किसान रजिस्ट्रेशन करायच्या नावाने 1 लाखांना गंडवल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी आंबी पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा नोंदवत अधिक तपास करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाटेफळ येथे राहणारे तक्रारदार अजित बिभीषण नुस्ते हे शेतकरी आहेत. 28 जून रोजी सकाळी त्यांना एका ओळखीच्या नंबरवरून पीएम किसान योजनेचे रजिस्ट्रेशन असल्याचा संदेश आला. या संदेशात एक लिंक होती. फिर्यादी यांनी ती ओपन केल्यावर फिर्यादी यांचा मोबाईल पूर्णपणे हॅक झाला. त्यांच्या मोबाईलवर मेसेज राजन कुमार दास, राहणार माधुपूर, राज्य झारखंड यांच्या मोबाईलवर जात होते. 30 जून रोजी दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी फिर्यादी यांच्या फोनपेवर राजन कुमार दास यांनी त्यांच्या बँक खात्यावरून 1 रुपया पाठवला. त्यानंतर 1 जुलै रोजी दुपारी 4 वाजून 26 मिनिटांनी फिर्यादी यांच्या महाराष्ट्र ग्रामीण बँक अनाळा शाखेतील खात्यावरून एकूण 1,02,185 रुपयांची रक्कम झारखंड राज्यातील माधुपूर येथील नया चहुतिया HDFC bank खात्यावर वर्ग करण्यात आली. फिर्यादी यांनी लगेचच बँकेमध्ये चौकशी केली असता सायबर ठगाने त्यांच्या मोबाईलचा ॲक्सेस घेऊन ही फसवणूक केल्याचं समजलं. अखेर फिर्यादी याने ऑनलाईन सायबर क्राईम पोर्टलवर याबाबत तक्रार नोंदवली. त्यानंतर तक्रारदार यांनी आंबी पोलीस ठाण्यात जात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलीस अधिक तपास करतायत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.